मुरबाड तालुक्यातील आंबेले खुर्द गावातील सदाशिव मारुती गडगे यांनी गेल्या वर्षभरापासून त्यांच्या घरामध्ये विद्युत पोलचा दिलेला तणाव हटवावा अशी मागणी केलेली आहे. सरळगाव विभाग अभियंता MSEB यांनीही त्यांना 10 नोव्हेंबर 2023 रोजी याबाबत निवेदन दिले आहे. सदाशिव गडगे यांचे घर क्रमांक 167 असून 9 नोव्हेंबर 2023 रोजी MSEB यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांच्या घरामध्ये विद्युत पोलचा तणाव दिला आहे. सदर तणाव काढावा याबाबत त्यांनी गटविकास अधिकारी मुरबाड, तहसीलदार मुरबाड यांना निवेदन दिले आहे. मात्र अजूनही सदरबाबत कारवाई झाली नाही. त्यामुळे त्यांना पंतप्रधान आवास योजनेतील घर बांधण्यास अडचण येत आहे. त्यामुळे ते बेघर होण्याची शक्यता आहे. संबंधित प्रशासन जर लक्ष घालत नसेल तर ते उपोषणाच्या तयारीत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. मला लवकरात लवकर बेघर होण्यापासून वाचवावे आणि हा तणाव तात्काळ दूर करावा अशी मागणी सदाशिव गडगे यांनी केली आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.